उद्धव ठाकरे यांच्या सरकारमधील हुकमी एक्का असलेले Eknath Shinde यांनी वीस जून दोन हजार बावीस रोजी समर्थकांसह बंड पुकारलं आणि ते थेट सुरतला गेले. ही सुरत स्वारी गाजली, पण त्यापेक्षा राज्यात चर्चा झाली ती गुवाहाटी दौऱ्याची. या दौऱ्यात शहाजी बापू पाटलांचा काय झाडी काय डोंगर काय हाटील हा संवाद अजरामर झाला. तर अनेक किस्से कथा त्यानंतर कायमच्या प्रचलित झाल्या. या दौऱ्याने राज्यात तंत्र, तांत्रिक, शाक्तपंथ अशा एक ना एक धार्मिक विधीची चर्वण कथा प्रसिद्ध झाल्या. आजही दिल्ली ते गल्लीपर्यंत हे किस्से चवीने सांगितले जातात. आता त्यात मंत्री संजय शिरसाट यांनी अजून एका किस्स्याची भर घातली. मंत्री शिरसाट यांनी नांदेडमध्ये एका कार्यक्रमामध्ये ते हजर होते. या सोहळ्यात हा तर म्हणाला, मी हॉटेलवरून उडीच मारतो, असा शिरसाटांनी गुवाहाटीचा गौप्यस्फोट केला. त्यामुळे कोण होता होता आमदार, कशामुळे इतका तणाव निर्माण झाला, जेवण सोडलं, झोप उडाली, उडी मारण्याचा विचार त्यांनी का केला? शिरसाटांनी सांगितलेला हा किस्सा ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. त्यामुळे शिरसाटांचा हा किस्सा जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. आंबेडकरवादी समाजाच्या वतीने आयोजित नागरी सत्कार सोहळ्यात शिरसाट चांगलेच खुलले आणि मग त्यांनी गुवाहाटीतील किस्स्यांच्या पोतडीतून एक जोरदार किस्सा बाहेर काढला. त्यांनी बंडखोरी आणि गुवाहाटीतील घटनाक्रम आणि सार्वजनिक जीवनातील त्यांचे अनुभव उपस्थितांसमोर मांडले. म्हणाले, मी गेल्या बेचाळीस वर्षांपासून राजकारणात आहे. माझ्या आयुष्यातील ही तिसरी बंडखोरी होती, पण आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासाठी ती पहिलीच वेळ होती. आम्ही संख्या मोजत होतो आणि कल्याणकर इतके व्याकुळ झाले होते की त्यांनी जेवणही सोडलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर सतत भीती होती. आमदारकी रद्द झाली तर मतदारसंघात काय परिणाम होईल ही चिंता त्यांना सतावत होती. एवढ्या तणावाखाली ते हॉटेलवरून उडी मारण्याच्या विचारात होते. एकदा तर आमदार बालाजी कल्याणकर म्हटले, हॉटेलवरून उडीच मारतो. जर एखादा आमदार कमी जास्त झाला असता तर आमची सुद्धा आमदारकी रद्द झाली असती. कल्याणकर जेवत नव्हते. त्यानं म्हटलं, बालाजी जेवला नाही तर मरशील, जेवून तर मर. त्याचबरोबर एकदा तर म्हटलं, मी आता हॉटेलवरून उडीच मारतो. आम्हाला एका एका आमदाराचं पडलं, एखादं कमी जास्त झालं असेल तर आमची सुद्धा आमदारकी रद्द झाली असती. म्हणून आम्ही बालाजी कल्याणकर यांच्या सोबत दोन माणसं नेहमी त्यावेळी ठेवली, असा गौप्यस्फोट मंत्री संजय शिरसाट यांनी केला. पीपल्स एज्युकेशन सोसायटीला निधी दिल्याबद्दल संजय शिरसाट यांचा नांदेडमध्ये सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंत्री संजय शिरसाट यांनी बंडखोरी संदर्भातील किस्सा सांगितला. यावेळी त्यांनी नांदेड उत्तर मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या संदर्भात हा मोठा गौप्यस्फोट केला.
त्याचवेळी शिरसाट यांनी कल्याणकर यांच्या धाडसाचं तोंड भरून कौतुक केलं. म्हणाले, त्यांना सांगितलं, कल्याणकर आम्ही करतोय, आमचं राजकारण पणाला लावतोय, उद्या काय बरं वाईट होईल, आम्ही डायरेक्ट वॉश आउट होऊ. तू नवीन आहे, तुला कुणीही माफ करेल, परंतु हिंमत केल्याशिवाय काही होत नाही. हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात. त्यानंतर आज कल्याणकरने जे काम केले त्याच्या पहिले पंचवीस आमदार झाले असतील, पाच आमदार झाले असतील, पण कल्याणकरांनी मतदारसंघात जास्त काम केलं का नाही? आमच्यापेक्षा हुशार तोच सगळ्यात जास्त निघाला. निधी त्यांनीच घेतला आणि दुसऱ्यांदा निवडून आले. आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा, असा शिरसाटांनी टोला लगावताच सभागृहात खसखस पिकली. ठेच लागल्याशिवाय राजकारण कळत नाही, तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला ठेच लागत नाही तोपर्यंत त्रास कळत नाही, असंही शिरसाट म्हणाले. तेव्हा आता गुवाहाटीतील हा उडी मारतोवाला किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.